दक्षिण सोलापूर तालुक्यातील सादेपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्वातंत्र्यदिनी राष्ट्रध्वजाचा अवमान झाल्याची तक्रार करून देखील अद्यापही संबंधितांवर कारवाई झाली नाही, असा आरोप प्रकाश वाघमारे यांनी केला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सादेपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक सूर्यकांत महादेव कमळे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संयुक्त विद्यमाने सरपंच वैशाली मलकारी भनमाने आणि उपसरपंच सोमण्णा चितापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 15 ऑगस्ट 2023 रोजी गावकरी तसंच प्रशालेतील विद्यार्थ्यांसमवेत स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा होत असताना राष्ट्रीय ध्वज अवमान प्रतिबंधक कायदा 1971 कलम 2 यातील नियम, अटी, तरतुदी, शर्ती यांचं तंतोतंत पालन न करता शाळेचे मुख्याध्यापक सूर्यकांत कमळे यांनी ध्वजस्तंभाच्या डाव्या अर्थात उलट्या बाजूला झेंडा फडकावल्याचं दिसून आलं. राष्ट्रध्वज हा ध्वजस्तंभाच्या उजव्या बाजूला फडकावण्याचा प्रचलित कायदा कलम तरतुदीमध्ये नियम असताना तो चुकीच्या पद्धतीनं फडकावून राष्ट्रध्वजाचा अवमान झाला हे लक्षात आल्यानं प्रकाश देवप्पा वाघमारे यांनी तत्परतेनं पुढं येऊन ही बाब मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, उपस्थित मान्यवर, सरपंच, उपसरपंच यांच्या निदर्शनास आणून दिली. परंतु वाघमारे यांनी केलेल्या सूचनेकडे तात्काळ दुर्लक्ष करत मुख्याध्यापकांनी, तुम्ही नेहमीच ध्वजवंदन दिनी आमच्या चुका काढून आमच्या विरोधात पोलिसात तक्रारी करता, तुम्हाला राष्ट्रध्वज अवमान प्रतिबंधक कायदा संपूर्ण माहीत आहे का, असा उलट प्रतिप्रश्न करून चूक सावरण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. याबाबत वाघमारे यांनी पोलीस उपनिरीक्षक प्रशांत हुले तसंच सादेपूरचे बीट अंमलदार गुंडाळे यांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर बीट अंमलदार घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी राष्ट्रध्वज अवमानाचा संपूर्ण प्रकार पाहिला आणि ते म्हणाले की मी याबाबत कायदेशीर अज्ञानी असून घटनास्थळाचा पंचनामा किंवा घटनास्थळाचे फोटो काढणार नाही. तेव्हा त्यांना मोबाईलमधून गुगलद्वारे सर्च करून राष्ट्रध्वज संहिता वाचून दाखवली. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी प्रकाश वाघमारे यांनी केली आहे.
हां, आपलं नाव सांगून रोल सर.
हां, माझं नाव प्रकाश देवप्पा वाघमारे, राहणार सादेपूर, तालुका दक्षिण सोलापूर, सादेपूर गावचा माजी तंटामुक्त अध्यक्ष. आणि आता विषय असा आहे, 15 ऑगस्ट 2023 रोजी सादेपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे झेंडावंदनचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमास मी हजर होतो आणि झेंडावंदन वगैरे झाल्यानंतर झेंडा हा ध्वजस्तंभाच्या उजव्या बाजूस फडकविला पाहिजे, संबंधित हेडमास्तरनी डाव्या बाजूस फडकविला. त्या संदर्भात आम्ही विचारणा केली आणि उलटा दिशेस तो फडकवला, हे अवमानकारक आहे असे विचारला. त्यांनीच आम्हाला दमदाटी वगैरे केला. करून मग शेवटी ह्यांनी आमचं तिथं नाईलाज झाल्याने मी API Hulle साहेब यांना फोन केलो. त्यांनी तात्काळ बीट हवालदारला बोलवले. बीट हवालदारला बोलवल्यानंतर त्यांनी बघितलं, मला मी ह्याच्यात अज्ञानी, मी काही करू शकत नाही म्हणले. त्याच्यानंतर 28 तारखेला मी जिल्हाधिकारी साहेब, अजून पोलीस अधीक्षक साहेब, कार्यकारी अधिकारी साहेब, गट विकास अधिकारी आणि मंदूर पोलीस स्टेशन या संदर्भात तक्रारी अर्ज दिलो. झेंडा ध्वज संहिताच्या नियमासहित आणि फोटोसहित. जवळजवळ 7-8 महिने कालावधी होऊन गेले तरी आज रोजीपर्यंत त्यांनी काहीच कारवाई केली नाही.